नमस्कार मैत्रिणींनो, Suhasini Suresh Pande यूट्यूब चॅनलवरून मी तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, सध्या आषाढी एकादशी जवळ आलेली आहे, त्यामुळे जिकडे तिकडे विठ्ठल नामाचा गजर सुरू आहे. या विठ्ठल नामाचा गजर करताना मी तुम्हाला एक विठ्ठलाचे सुंदर भजन म्हणून दाखवणार आहे. ऐकूया. कधी नेशील मज माहेरा विठ्ठला तुझी या पंढरपुरा. पंढरीनाथ महाराज की जय. कधी नेशील मज माहेरा, कधी नेशील मज माहेरा विठ्ठला तुझिया पंढरपुरा, विठ्ठला तुझिया पंढरपुरा. कधी नेशील मज माहेरा, कधी नेशील मज माहेरा विठ्ठला तुझिया पंढरपुरा, विठ्ठला तुझिया पंढरपुरा. चंद्रभागेसी जाईन, चंद्रभागेसी जाईन, लिंग वाळूचे पूजिन, लिंग वाळूचे पूजिन. मग जाईन महाद्वारा, मग जाईन महाद्वारा विठ्ठला तुझिया पंढरपुरा, विठ्ठला तुझिया पंढरपुरा. कधी नेशील मज माहेरा, कधी नेशील मज माहेरा विठ्ठला तुझिया पंढरपुरा, विठ्ठला तुझिया पंढरपुरा. कधी पाहिन तुझे पाय, कधी पाहिन तुझे पाय, आलिंगीन रुक्मिणी माय, आलिंगीन रुक्मिणी माय. शिरी वाहिन तुळशी तुरा, शिरी वाहिन तुळशी तुरा विठ्ठला तुझिया पंढरपुरा, विठ्ठला तुझिया पंढरपुरा. कधी नेशील मज माहेरा, कधी नेशील मज माहेरा विठ्ठला तुझिया पंढरपुरा, विठ्ठला तुझिया पंढरपुरा. विठ्ठलाच्या भेटीसाठी, विठ्ठलाच्या भेटीसाठी प्रेम दिदले जग जेठी, प्रेम दिदले जग जेठी. गळा घालून तुळशी हरा, गळा घालून तुळशी हरा विठ्ठला तुझिया पंढरपुरा, विठ्ठला तुझिया पंढरपुरा.
कधी नेशील मज माहेरा, कधी नेशील मज माहेरा, विठ्ठला तुझिया पंढरपुरा, विठ्ठला तुझिया पंढरपुरा. तुका म्हणे जग जेठी, तुका म्हणे जग जेठी, ठाव द्यावा चरणापाशी, ठाव द्यावा चरणापाशी. तुझ वंदिन रुक्मिणीवरा, तुझ वंदिन रुक्मिणीवरा, विठ्ठला तुझिया पंढरपुरा, विठ्ठला तुझिया पंढरपुरा. कधी नेशील मज माहेरा, कधी नेशील मज माहेरा, विठ्ठला तुझिया पंढरपुरा, विठ्ठला तुझिया पंढरपुरा, विठ्ठला तुझिया पंढरपुरा. पंढरीनाथ महाराज की जय. मैत्रिणीनो, विठ्ठल नामाचा गजर करताना हे विठ्ठलाचं सुंदर भजन मी आज तुम्हाला म्हणून दाखवलेलं आहे. सध्या विठूचा गजर सगळीकडे चालू आहे, त्यामुळे मी आज हे तुम्हाला भजन म्हणून दाखवलेलं आहे. भेटूया आपण उद्या सकाळी साडेपाच वाजता. खूप खूप धन्यवाद.